शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून तुरीवर तिसरी फवारणी कोणती करावी व का करावी याच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तिसरी फवारणी यासाठी करायची आहे की ह्या ज्या तुरी आहेत तर ह्या तुरीमध्ये मुलान पडतो म्हणतो, तर हे मुलान न पडावं. आता मुलान का पडतं त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. कारण भरपूर शेतकरी काय करतात की जेव्हा हडंब्याने तुरी काढतात, साईडच्या ज्या तुरी ठोकळ असते आणि आपल्या तुरी बारीक असते, आपण काय म्हणतो मुलान झालं आणि मला उत्पादन कमी झालं. तर आपण चुकतो तिथे, फवारणी आपण पण करतो, तो पण करते, परंतु तो काय मारतो आणि आपण काय मारतो याच्यामध्येच आपण चुकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावर्षी तुम्हाला अशी परिस्थिती तुमच्या शेतामध्ये जाणवणार नाही की आपल्या शेतामध्ये मुलान पडलं. आता मुलान का पडते याचं कारण सांगतो बघा. व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, तुमच्या भाषेमध्येच माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे, कारण ही परिस्थिती मला शेतकऱ्यांनी सांगितली, सर साईडच्या शेतामध्ये भरपूर तुरी झाल्या आणि मला तुरी झाल्या नाही. काहून म्हटलं तर आपल्याच्या तुरीमध्ये मुलान होतं म्हणे. तर मुलान का होतं? फवारणी केली का? हो. फवारणी कोणती केली? इथे सापडला शेतकरी. तर फवारणी करत असताना आपल्याला याच्यामध्ये कोरोमंडल कंपनीचं फेंडाल हे तीस ते पस्तीस मिली वापरायचं आहे. हे कशासाठी? तर शेंगमाशीसाठी. आता शेंगमाशी काय करते मी तुम्हाला सांगतो बघा. शेंगमाशी येते, अंडी घालते. अंडी घातल्यानंतर त्या अंडीमधून अळी बाहेर पडते आणि ती अळी आपल्या याच्यामध्ये बारीक आपण सोंडा म्हणतो, तर तो सोंडा असतो तुरीमध्ये. तर तो सोंडा जे दाणा आहे तर हा दाणा खातो आणि तो दाणा अधुरा राहतो, पोकत नाही, मग तो बारीकच राहतो. बाकी दाणे दोन पोकतात, एक नाही पोकत, एक पोकतात, दोन नाही पोकत. तर अशामुळे काय होतं की उत्पादनामध्ये घट येते आणि मुलां पडते. तर हे मुलां न पडावं यासाठी ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगांचा दाणा पोकण्यासाठी, शेंगांचा दाणा पोकण्यासाठी राहिले सुहिले फुलं आहे, ह्या फुलामधून फळामध्ये रूपांतर होण्यासाठी ही फवारणी ठरणार आहे. बुरशीनाशक सुद्धा आपण याच्यामध्ये सांगणार आहे आणि विद्राव्य खत सुद्धा सांगणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी एका चिठ्ठीवरती तुम्हाला एक फवारणी लिहून देणार आहे, ही स्वारी मी जी सांगणार आहे, आणि ती फवारणीचा स्क्रीनशॉट काढायचा आणि दुकानदाराला दाखवून ती औषध घेऊन यायची. परंतु तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहिती समजून सांगतो, नंतरच तुम्ही ती औषध घ्यायची. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, फवारणी घेत असताना आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकामध्ये तुम्ही येथे कोराजन घेऊ शकता, सोबत फेंडाल घेऊ शकता. फेंडाल कशासाठी? शेंगमाशीसाठी, मुलां पडू नये म्हणून. अँप्लिगो घेत असेल तर अँप्लिगो सोबत फेंडाल घ्यायचं, अँप्लिगो सोबत तुम्ही फेंडाल घेऊ शकता. बॅरालाइट घेत असेल तरी तुम्ही फेंडाल घ्यायचं. या तीन कीटकनाशकापैकी तुम्ही एक घ्या, किंवा तुम्ही इमामेक्टिन घेत असेल, तुमची जास्त खर्च करण्याची परिस्थिती नसेल, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती सध्या खालावलेली आहे बाजारभावामुळे, तर तुमची जर परिस्थिती नसेल तर तुम्ही इमामेक्टिन सोबत सुद्धा फेंडाल घेऊ शकता. दोघांचं कॉम्बिनेशन जबरदस्त येतं. याच्या व्यतिरिक्त जास्त काही तुम्हाला मी सांगणार नाही. तुम्ही तुम्हाला या भागामध्ये तर मी सांगितलेली औषधे मिळून जाणार आहे. मी तुम्हाला काय सांगितलं हे चिठ्ठीमध्ये तुम्हाला शेवटी दिसणारच आहे. मी तुम्हाला एक फोटो दाखवणार, त्याच्यामध्ये काय सांगितलं, अँप्लिगो सांगितलं, सोबत तुम्ही फेंडाल घेऊ शकता, कोराजन सोबत फेंडाल घेऊ शकता, पॅराझाईटसोबत फेंडल घेऊ शकता, काहीही हरकत नाही. हे झालं तुमचं कीटकनाशकाचं, म्हणजे जे तुम्ही फळमाशी येतं तर ही फळमाशी याच्या येणार नाही. दुसरं म्हणजे बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशक वापरत असताना आपल्याला इथे काय करायचं आहे की धुयारी पडत आहे, तर ह्या धुयारी पडत असताना आपल्या तुरी खराब न व्हाव्या, फुलांची गळ न व्हावी, शेंगांची गळ न व्हावी, आपल्या तुरीचा बार करपून न जावा यासाठी ही फवारणी ठरणार आहे. याच्यामध्ये बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनॅझोल, हेक्झाकोनॅझोल दोनपैकी एका, नेटिओ वापरू शकता, इंडेक्स वापरू शकता, मायक्रोब्युटानिल. हे झालं तुमचं बुरशीनाशकाचं. आता दाना भरायचा आहे, हे बघा आता हा दाना भरायचा आहे. हा दाना भरण्यासाठी आपल्याला झिरो झिरो पन्नास शंभर ग्रॅम किंवा याच्यापेक्षा चांगलं जर लागत असेल तुम्हाला तर धरती कंपनीचं के बी सी पन्नास मिली तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, धरती कंपनीचं के बी सी. आता मी सांगितलेली जी फवारणी आहे ही फवारणी आपला तुरीचा दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे तिसऱ्या फवारणीची ही तुम्हाला शेड्यूल मी सांगितलेला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न येतो, तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या जमिनीमध्ये पाण्याचा ताण जर पडत असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नासच्या व्यतिरिक्त तेरा झिरो पंचेचाळीसची जर फवारणी केली विद्राव्य खताची झिरो झिरो पन्नासच्या व्यतिरिक्त, तर पाण्याचा ताण सहन करण्यासाठी तुम्हाला हे चांगलं कार्य करणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न एक सांगायची सुटला होता, तो म्हणजेच तुमच्या भागामध्ये धुयारी जर जास्त पडत असेल तर तुम्ही शेकोट्या पेटवायच्या सकाळी कुटार टाकून. तसेच बुरशीनाशक जे मी तुम्हाला पाच सांगितले हे तर चांगलं काम करतं, परंतु यालाच एक पर्याय टेब्युकोनाझॉल प्लस सल्फर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता शेंगा पकडल्यावर जेव्हा तुम्ही फवारणी करणार तिसरी तेव्हा. मी सांगितलेली फवारणी स्वस्ती होती, चांगली होती, जास्त दिवस रिझल्ट देणारी होती. मुलां पडणार आहे ही मुलां पडणार नाही, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये ही फवारणी केल्यावर दिसून येणार आहे. माहिती आवडली का मला कमेंटमध्ये सांगा. अन्य काही प्रश्न असेल शेतकरी मित्रांनो तुमचे तर मला कमेंटमध्ये विचारा. ही फवारणी आपण स्वतः आपल्या शेतामध्ये केली आहे, रिझल्ट घेतलेले आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला माहिती देत आहेत. चिंता करण्याची गरज नाही, जबरदस्त रिझल्ट देणारं मी तुम्हाला फवारणी सांगितली आहे. पाहू शकता अजून पण चलप आहे, बघा चलप आहे, अजून पण शेंगा परिपक्व व्हायच्या आहे. संपूर्ण ह्या तुरी जमिनीला टेकणार अशा परिस्थिती अशासारखी परिस्थिती आपल्या शेतामध्ये हे दिसून येत आहेत. तर अशा प्रकारची जर तुम्हाला तुरीपासून चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी नक्की करा, जबरदस्त रिझल्ट देणारी आहे. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेतकरी मित्रांनो शेअर करा, यामुळे तुमचा फायदा होईलच, परंतु बाकी शेतकऱ्यांचा सुद्धा नक्की फायदा होईल. माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.